नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक दुगम, MD Ayurveda. आज आपण पाहणार आहोत की ड्रायफ्रूट खाण्याची योग्य पद्धत कशी आहे. ड्रायफ्रुट्स हे सरळ आपण चालता फिरता हाताने उचलून तोंडात टाकू शकत नाही किंवा टाकले तरी त्याचंही पौष्टिकता हे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढं पौष्टिक गुणधर्म भेटणार नाहीत. त्यामुळं ड्रायफ्रुट्स हे कसे खायचे तेच आपण आज पाहणार आहोत. ड्रायफ्रूट नावामध्येच ड्राय शब्द आहे. ड्राय म्हणजे सुका. ते सुका असल्या कारणाने ते खूप हार्ड आहे व ते खूप जड पण आहे. त्यामुळं जर आपण ड्रायफ्रुट्स न भिजवता जर खाल्लं तर ते पचायला खूप जड जातं. म्हणून ड्रायफ्रुट्स हे भिजूनच खावं, कारण ते पचायला सोपं जातं. ड्रायफ्रुट्समध्ये विशेष करून बदाम आणि अक्रोड यांचं भिजल्यानंतर कव्हर काढावे, कारण जर ते कव्हर जर नाही काढलं तर ते न्यूट्रिशन ॲब्सॉर्प्शनसाठी अडथळा निर्माण करतं. ड्रायफ्रुट्समध्ये विशेष करून जे नट्स आहेत, बदाम, काजू आणि अक्रोड यांचं भिजवलेलं पाणी हे टाकून द्यावं, त्यांचं प्राशन करू नये, कारण ते आरोग्यासाठी चांगलं नसतं. ड्रायफ्रुट्समध्ये जे काही सुके मेवे आहेत म्हणजेच खजूर, किशमिश, अंजीर ह्या गोष्टी भिजवलेलं पाणी मात्र हे पौष्टिक असतं व ते पाणी टाकून न देता त्याला प्राशन करावे. ड्रायफ्रुट्समध्ये फायटिक ऍसिड आणि टॅनिन हे दोन अँटी मायक्रोन्युट्रिएंट्स असतात व ते अँटी मायक्रोन्युट्रिएंट्स असल्यामुळं न्यूट्रिशनचं ॲब्सॉर्प्शन कमी होतं. पण तेच जर ड्रायफ्रुट्स आपण पाण्यात भिजून खाल्ले तर ते अँटी मायक्रोन्युट्रिएंट्स हे कमी होतात व आपलं ॲब्सॉर्प्शन चांगलं होतं. ड्रायफ्रुट्स खाण्याची योग्य वेळ. शक्यतो ड्रायफ्रुट्स हे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवून सकाळी उठल्यानंतर ब्रेकफास्टच्या वेळेस किंवा ब्रेकफास्टच्या रूपामध्ये आपण खाल्लं तर ते योग्य आहे. पण ड्रायफ्रुट्स हे दुपारी खाल्ले तरी पण चालतात. पण ड्रायफ्रुट्स हे कधीही रात्री खाऊ नये, कारण ड्रायफ्रुट्स जर रात्री घेतलं तर ते पचायला जड असतात व आपल्याला अपचन होते. धन्यवाद.